नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. कुणाल कामरा आणि हे सगळे बाकीचे जे सगळे लिब्रांडू आहेत आणि ज्या पद्धतीनं ते वेगवेगळ्या माध्यमातून आपला मोदी विरोध जाहीर करतात, मग ते कलेचं माध्यम असो, प्रत्यक्ष राजकीय व्यासपीठ असो, सामाजिक पातळीवरचं काही असो, ह्या सगळ्यातून जाणीवपूर्वक ते जे मोदी विरोध, भाजप संघ विरोध समोर आणतात, तो विरोधापुरता जर विषय असला असता तरी आपण समजू शकत होतो. आणि अशातच आम्ही नेहमी स्वागत करतो की कोणीही, लोकशाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जर कोणीही काही मांडणार असेल तर चांगली गोष्ट आहे. पण आता जे पुरावे समोर आलेले आहेत, कुणाल कामराला मिळणारे पैसे कॅनडातून विशेषतः, त्याच्यानंतर अमेरिकेतून आणि परदेशातून, युरोपातून कसे येत चाललेले आहेत, आणि त्याच्यातही एक खालिस्तानी जो सगळा गट आहे जो कॅनडामध्ये आहे आणि जो ह्या सगळ्या गोष्टींसाठी पैसे पुरवत आहे, फंडिंग करतोय. जसं जॉर्ज सोरोसचं फंडिंग आहे तसंच या खालिस्तानी गटाचं सुद्धा फंडिंग अशा सगळ्या उपक्रमांना असतं की जेणेकरून ह्यांनी ठरवून ठरवून सामाजिक सौहार्द जे आहे, वातावरण जे आहे ते खराब करणे किंवा जे भाजप आणि त्याच्याशी संबंधित जे जसं आता एकनाथ शिंदे हे जे सगळे आहेत त्यांच्या विरोधामध्ये एक नॅरेटिव्ह सेट करायचं. यापूर्वी सुद्धा ध्रुव राठी सारख्यांनी कसे व्हिडिओ केले होते आणि तथाकथित हा जर्मन स्थित जर्मनीचं नागरिकत्व असलेला मूळचा भारतीय असलेला आणि तो अचानक महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या संदर्भामध्ये कॉमेंट करायला लागतो, हरियाणाच्या विधानसभेच्या संदर्भात कॉमेंट करायला लागतो, दिल्लीच्या विधानसभेच्या संदर्भात कॉमेंट करायला लागतो. म्हणजे ज्यांनी सातत्यानं कधी ह्या विषयाची मांडणी केलेली नाही किंवा ह्याचा आढावा कधी घेतलेला नाही, महाराष्ट्राची राजकीय स्थिती काय आणि कशी आहे, म्हणजे ज्यांचा भाजप सेनेला विरोध आहे ना ते सगळे जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची बाजू घेतात ते मी समजू शकतो किंवा डाव्या पक्षांची बाजू घेतात, पण स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणून का होईना जेव्हा उद्धव ठाकरे सारखे मूळचे हिंदुत्ववादी असलेले त्यांच्या बाजूने जातात आणि हे त्यांची बाजू घ्यायला लागतात. जेव्हा की बाळासाहेब ठाकरेंनी सगळी केलेली जी मांडणी होती त्याच्या विरोधामध्ये यांनी एक काळ बोंब ठोकलेली होती. ह्याचं पितळ कुठं उघडं पडतं माहितीये का? कुणाल कामरा सारख्यांनी जर स्पष्टपणे भाजप सेनेच्या सगळ्या राजकारणावरती जर टीका केली असती तरी आपण समजू शकत होतो. त्यांनी वैयक्तिक पातळीवरती एकनाथ शिंदेला टार्गेट करणे किंवा यापूर्वी सुद्धा मोदींना टार्गेट करणे, चायवाला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणून हिणवणे, ह्या सगळ्यातून जो वास यायला लागतो ना, कुठलाही उच्च प्रतीचा जो व्यंगकार असतो तो ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये कधी अडकत नाही, तो व्यक्तिद्वेषामध्ये अडकत नाही. आर के लक्ष्मण सारख्या महान व्यंगचित्राचे हे वैशिष्ट्य आहे की त्याचे जे विरोधक असायचे, म्हणजे ज्यांच्या विरोधामध्ये त्यांना व्यंगचित्र काढलेले तेही त्याच्या रेषेला दाद द्यायचे, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा व्यक्तिद्वेष, विकृती नव्हती.
आता कुणाल कामरासारखे जेव्हा हे मांडणी करतायत ना, आता हा जो आरोप होतोय त्यांना बाहेरून पैसे येतात आणि ते क्लिअर कट सोशल मीडियात दिसतंय, बाहेरून आलेलं फंडिंग येते. आणि हे कशासाठी आलेलं आहे, काय म्हणून कॅनडातल्या लोकांना इंटरेस्ट आहे की ठाण्यामधल्या एक जो तिथला नेता आहे, जो नंतर राज्याचा नेता झाला एकनाथ शिंदे सारखा, त्याचं रिक्षा चालक असणे किंवा बाकीच्या गोष्टीवरती तुम्ही काहीतरी करताय आणि त्याला नेमकं कॅनडातले लोक काय म्हणून प्रतिसाद देतात, नुसता प्रतिसाद नाही, पैसे देत आहेत. ह्या ज्या सगळ्या गोष्टी सोशल मीडियातूनच आलेल्या समोर. पुन्हा ह्या माझ्या छोट्या मुलीनं जेव्हा मला हे दाखवून दिलं, काल रात्रीची गोष्ट आहे, किंवा त्याचा व्हिडिओ त्याच्या खाली त्याला सुपर लाईक वगैरे असं काहीतरी म्हणतात, आणि त्याच्यामध्ये जे आलेल्या फंडिंगमध्ये बाहेरून आलेलं कसं फंडिंग आहे, म्हणजे त्या अठरा एकोणीस वर्षाच्या माझ्या मुलीला, तिच्या पिढीला ही गोष्ट जेव्हा लक्षात येते की ज्या सोशल मीडियामधून हे लोक पोहोचलेले होते, ज्या सोशल मीडियाचा वापर करून घेऊन तुम्ही प्रस्थापितांच्या विरोधात, ही एक चांगली गोष्ट आहे, तुम्ही प्रस्थापितांच्या विरोधात काहीतरी करता आहात, पण ते जर सकारात्मक असेल, ते जर योग्य पद्धतीनं असेल तर ते पोहोचेल ना. पण जेव्हा तुम्ही असं काहीतरी सुपाऱ्या घेऊन कार्यक्रम करता आणि ते तुम्ही घेतलेल्या सुपारीचे पुरावे त्या सोशल मीडियातून समोर येतात. ज्या सोशल मीडियाने ध्रुव राठी सारख्यांचे व्हिडिओ चालवले, रवीश कुमार सारख्यांचे व्हिडिओ चालवले, हे सगळ्यांचे व्हिडिओच्या संदर्भामध्ये जेव्हा की त्याचे अचानक वाढलेले व्ह्यूज, त्याचे जास्तीचे मिळवलेले सबस्क्रायबर्स आणि या सगळ्याच्या बाबतीतली पोलखेल प्रत्यक्ष या सोशल मीडियातच होते आहे. म्हणजे ही कशी अडचणीची गोष्ट आहे बघा. आत्ता महाराष्ट्रातलं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. ह्या कुणाल कामराच्या प्रकरणात जेव्हा उद्धव ठाकरे बोलायला लागले, निखिल वागळे सारख्यांना पण त्यांच्या विरोधात भूमिका घ्यावी लागली, आणखी स्वतः निखिल निखिल वागळेवरतीच यांनी हल्ले केलेले. हे पितळ कसं उघडं पडतं, आम्ही वारंवार काही गोष्टींच्या बाबतीत असं म्हणतो की ह्या विरोधी पक्षांचा जो अजेंडा आहे तो त्यांनाच त्रासदायक ठरतो आहे, त्यांच्यावरतीच हे सगळं बुमरँग होतं आहे. यांच्या लक्षात हे येत नाहीये की तुम्ही ज्याचा नेमका प्रत्यक्ष वापर करायला लागला ती समाज माध्यमं, तो सोशल मीडिया हा सगळ्याच्या सगळा, जसं तुम्हाला तुमच्यासाठी ती खिडकी उघडी आहे म्हणजे आतलं वारं बाहेर जाईल इतकंच नाही, फक्त बाहेरचं वारं पण आतमध्ये येईल ना. एकदा तुम्ही हा दरवाजा खुला केल्याच्या नंतर त्याचा वापर सगळेच करतील. ज्या पद्धतीनं तुम्हाला असं वाटलं की प्रस्थापित हे जे सगळे भाजपचे तथाकथित यांच्या म्हणण्याप्रमाणे हुकुमशाह बसलेले आहेत आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सारखे बसलेले आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये बाकीचे प्रस्थापित मीडिया आपल्याला साथ देणार नसेल तर आपण सोशल मीडियाचा वापर करू, चांगली गोष्ट. मग उलट पण आहे ना, तुमच्यावरती सुद्धा तुमचं पितळ उघडं पडायला हाच सोशल मीडिया समोर येईल ना, ज्याचा पुरावा आता कुणाल कामराच्या निमित्तानं दिसलेला.
कुणीही, मी परत तुम्हाला मी सांगतो, एक दोन नाही, आता पाच वर्ष होत आहेत मी स्वतः व्हिडिओ अनालायझरवरती करतो आहे. दोन हजार वीसची गोष्ट आहे, राहुल गांधींचा मला वाटतं पन्नासावा तेव्हा वाढदिवस होता, जून महिन्यातली गोष्ट आहे, तेव्हापासून आम्ही व्हिडिओ करतो आहोत. पाच वर्षातली गोष्ट आहे. कुठलाही अजेंडा आम्ही जरी असं ठरवलं की नाही आता मला माझ्या मनाप्रमाणे एक विशिष्ट विषय माझ्या या प्रेक्षकांवरती लादायचा आहे, असं फार काळ करता येत नाही. थोड्या काळापुरतं एखाद्या वेळेस तुम्ही पाहाल, एखादा व्हिडिओ ऐकून घ्याल, थोडंफार चालू शकेल. पण तुम्ही जर असा दूरगामी विचार केला तर असा कुठलाही अजेंडा हा सोशल मीडिया खपवून घेत नाही. सोशल मीडियावरती वारंवार जेव्हा आम्ही संदर्भ घेतो किंवा त्याच्यावरती काही व्हिडिओ पण केलेले आहेत, तेव्हा आम्ही वारंवार हा मुद्दा उपस्थित केला आहे की सोशल मीडिया म्हणजे ही मीडियाची लोकशाही, माध्यमांची लोकशाही आहे. सर्वसामान्य लोकांच्या हातामध्येच ह्याचं नियंत्रण आहे, ह्याचा रिमोट कंट्रोल तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही बघता आहात, तुम्ही पाठिंबा देत आहात, तुम्ही खरं खरं पूर्ण तो आठ दहा बारा मिनिटाचा व्हिडिओ बघतात, हा खरा तुमचा रिमोट कंट्रोल आहे आमच्यावरचा. दुसरं कोणी कुठल्याही पद्धतीनं ह्याला रिमोट म्हणजे कंट्रोल करू पाहत असेल तर ते होणार नाही, होऊ शकत नाही. फार थोड्या काळ, अल्पकाळ एखादा त्याचा जीव असतो. एखाद्या निवडणुकीमध्ये काही तुम्ही एक नॅरेटिव्ह सेट करता, थोडासा परिणाम होतो सुद्धा लोकांवरती, पण परत जेव्हा दूरगामी विचार करायला जातो तेव्हा हे सगळं बाजूला पडून गेलेलं असतं. तुम्हाला मी व्हिडिओ इथं पण सांगतो, एखादी बातमी तुम्ही मुद्दामून ठरवून ठरवून ट्विस्ट करायची, प्रश्नार्थक चिन्ह वगैरे टाकायचे आणि अशा काहीतरी भडक बातम्या करायच्या, अशा पद्धतीचे केलेले व्हिडिओ थोडा काळ काहीतरी धिंगाणा करतात, म्हणजे चालतात, व्हायरल होतात, पण एकदा त्याच्यातली खोटेपणा कळल्याच्या नंतर सोशल मीडिया तुम्ही सगळे जे आहात ते त्याला बाजूला फेकता. आज कुणाल कामरा किंवा विरोधकांची अडचण ही झालेली आहे की तुम्ही जोपर्यंत सत्ताधाऱ्यांच्या नेमक्या त्यांचे जे वैगुण्य आहेत, त्यांचे जे दोष आहेत ते जर उचलून तुम्ही लोकांसमोर मांडले तर लोक त्याला प्रतिसाद देतील. पण तसं न करता तुम्ही जे चौकीदार चोर सारखं प्रकरण स्वतः राहुल गांधींनी करून पाहिलं आणि तोंडावरती तर आपटलेच, सुप्रीम कोर्टा सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन लेख लेखी माफी मागावी लागली, हा एक भाग झाला. पण निवडणुकीमध्ये लोकांनी तुम्हाला थप्पड दिली नाही. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा जो काही ड्रामा शरद पवारांनी केलेला होता, उद्धव ठाकरेंनी फायदा घेऊन मुख्यमंत्री झाले होते, त्या सगळ्याला ह्यांनी कशी पलटी दिली मी त्याला पण महत्त्व देत नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून लोकांच्या समोर गेलेली होती, वेगवेगळे पक्ष म्हणून नाही. जी महाविकास आघाडी दोन हजार एकोणीसला पक्ष म्हणून स्थापन झालेली नव्हती, निकाल लागल्याच्या नंतर भाजपला टांग देऊन महाविकास आघाडी झाली होती. ती महाविकास आघाडी जेव्हा सर्वसामान्य लोकांच्या समोर विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष महाविकास आघाडी म्हणून गेली तेव्हा लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. म्हणजे हे जे सर्वसामान्य लोकांच्या हातातलं जे शस्त्र आहे सगळ्यात मोठं, आणि आता त्या पार्श्वभूमीवरती जेव्हा कुणाल कामरासारखे एकनाथ शिंदेला गद्दार म्हणतात, अरे एक तर तो मूळ हिंदुत्ववादी जो त्यांची विचारधारा आहे त्याला चिटकून राहिले, ज्या पक्षाबरोबर निवडणूक पूर्व युती केली होती त्याच पक्षाबरोबर गेले, गद्दार ते कसे ठरतील? आणि मतदारांनी हे प्रत्यक्ष दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब करून दिल्याच्या नंतर आज कुणाल कामरा गद्दार नजर वो आहे असं जर म्हणत असेल तर ते शिवसैनिकांनी काय तोडफोड केली ते जाऊ द्या, त्याच्यावरती कारवाई होईल, कारवाई व्हायला पाहिजे. मी स्वतः अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाजूने आहे, पण कुमार कुणाल कामरा जर आजही एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणत असतील तर ते हे सगळा पेड कार्यक्रम आहे, सुपारीबाज कार्यक्रम आहे. कारण की सर्वसामान्य मतदार म्हणजे त्यांच्या मतदाराच्या दृष्टीनं ज्या मतदारांनी दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सेना युतीला निवडून दिलं होतं त्या मतदारांच्या दृष्टीने दोन हजार चोवीसला त्यांच्या समोर आलेली जी महायुती होती तीच खरी शिवसेना आहे ना. मग त्याच एकनाथ शिंदेला त्यांनी सत्तावन्न आमदार दिलेले आहेत. मग ह्या पार्श्वभूमीवरती जेव्हा कुणाल कामरा गद्दार म्हणतो एकनाथ शिंदेंना संबोधतो तर तेव्हा तो पेड कार्यक्रम ठरतो आणि त्याची सुपारी घेतलेली तुम्ही सर्वसामान्य लोक असं वाजवता. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, जर ह्याच लाईनवरती कुणाल कामरा पुढे जात राहिला तर उद्या त्याला मारामारी करायची, त्याचा बॅन करायची पण गरज पडणार नाही, लोक त्याचे व्हिडिओ पाहणार नाही. त्याच्या विनोदाचा दर्जा इतका सुमार जर असेल तर लोक, आणि अशा पद्धतीनं असेल, खोट्यावरती आधारलेला असेल तर ते लोक पाहणार नाहीत. तुम्ही एक साधं निरीक्षण बघा, गोध्राच्या दंग्यावरती ज्या पद्धतीचे व्हिडिओ या स्टँडअप कॉमेडियननी केलेले होते ते हळूहळू थंड पडत गेले आणि आता त्या विनोदांना कोणीही प्रतिसाद सुद्धा देत नाही. त्याच्यामुळे ही जबाबदारी असते विशेषतः सोशल मीडियाचा ज्यांना वापर करायचा आहे त्यांच्यावरती की ह्याचा सगळा अंतिमतः रिमोट कंट्रोल हा ह्याचं नियंत्रण हे तुम्हा प्रेक्षकांच्या दर्शकांच्या हातामध्ये आहे. कुणाल कामराच्या जे बाहेर सुपारी आहे आणि बाहेरच्या फंडिंगवरून चालले याचे जे पुरावे समोर येत चाललेले आहेत ते अशा दृष्टीनं चिंताजनक आहेत. आणि ह्या पद्धतीनं जर विरोधक वागणार असतील तर अजूनही त्यांचा सगळा त्यांचं अस्तित्व पालापाचोळ्यासारखं जे आहे ते पण उडून जाईल, ही भीती आहे त्यांच्या दृष्टीने. इथेच थांबूया, धन्यवाद.